खऱ्या अर्थानं पुण्यात, मुंबईत संवाद बैठक झाले, संवाद मेळावे झाले आणि त्याच्यानंतर आटपाडीत हा पहिलाच संवाद मेळावा. ही सगळी गर्दी बघून अध्यक्ष आणि भैया, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, मला वाटतं सांगली जिल्हा परिषद आपल्या गणात येऊन जाते. जास्त बोलायचं नाहीये. आपल्याकडे चार जिल्हा परिषद गट आणि आठ पंचायत समिती गट, आपल्या सगळ्यांना मिळून ताकदीनं आपले दमदार आमदार आणि सर्वांचे लोकप्रिय आमदार सुहास भैया यांच्या पाठीशी आणि अध्यक्षांच्या पाठीशी एकत्र उभं राहायचंय. खऱ्या अर्थानं जेव्हा जिल्हा परिषद हे अनाऊन्स झाले आणि निंबोडी जिल्हा परिषद गटाला महिलांचं आरक्षण पडलं आणि सगळ्यात पहिला माझी उमेदवारी डिक्लेअर झाली, तेव्हापासून घोडदौड सुरू झाली आहे माझी. आणि तुम्हाला सगळ्यांना एवढं सांगायचंय, मी निंबोडी जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्यांना अडकवून ठेवलंय, बाकीचे तीन गट तुम्हाला पूर्ण खुला दिलेला आहे मी. अशी जोरदार तयारी करूया, एकाच गटात त्यांना अडकून पाडूया, बाकी सगळे गट आपण सगळ्या ताकदीनं एकत्र येऊन निवडून घेऊन जाऊन जिल्हा परिषद जाऊन थांबायचे आपल्याला. खरं तर मला सगळ्यांना सांगायचंय, राजकारण हा पेशा नाहीये माझा, पण इथे येताना माझ्या लोकांची जी अपेक्षा आहे, खूप साधी अपेक्षा आहे, खूप छो-, छोटी अपेक्षा आहे. खरं तर शंभर टक्के अपेक्षा असतात, पण त्यांची फक्त अपेक्षा असते की वीस टक्केच आमची अपेक्षा पूर्ण करा. छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यांच्या, माझ्यामार्फत पूर्ण व्हाव्यात एवढीच अपेक्षा पूर्ण व्यक्त करते. मला तुम्ही दिलेली ही संधी, त्या संधीचं पूर्णपणे मी सोनं करेन. एकही शब्द दिलेला तुम्हाला कधीही वाया जाणार नाही. आणि आपल्या कामाचं स्वरूप आहे बोलायचं कमी आणि जास्त काम करून दाखवायचं. अध्यक्षांची साथ घेऊन, भैयांची साथ घेऊन आपण सगळेजण एकत्र आपल्या शिवसेनेला खूप सारा पाठिंबा द्यायचा आहे. इथून पुढे मी रोजच बोलणार आहे, तुमच्याबरोबर रोजच संवाद साधणार आहे. खरं तर आज अध्यक्ष आणि भैया आपल्याला भेटलेले आहेत आणि त्यांना खरं तर त्यांचं मनोगत व्यक्त करायचं आहे, आपल्याला त्यांच्याबरोबर संवाद साधायचा आहे. जास्त वेळ घेत नाही, वेळ फार कमी आहे, कारण खूप जण खूप वेळापासून थांबलेले आहेत. एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.